स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
दिनांक 16/8/25 रोजी सराईत गुन्हेगार वेदांत शांताराम आरुडे, राहणार कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, महेश दत्तात्रय मंगळवेढेकर, राहणार MANCHAR, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, अभिजित सोमनाथ बिडकर, राहणार जुना बैल बाजार, MANCHAR, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे तिघे जण SATARA शहरात घरफोडी चोरी करण्यासाठी गेले होते. दरम्यान SATARA शहरातील महामार्गाजवळच असणाऱ्या वास्तू प्लाझा या अपार्टमेंटमध्ये चोरी करण्यासाठी पहाटे 3:30 वाजता तिघेजण शिरले. त्यांनी पहिल्यांदा इमारतीतील प्रत्येक फ्लॅटचा दरवाजांना बाहेरून कड्या घालून बंद केले. त्यानंतर बंद असलेले 2 फ्लॅट फोडले. त्यामधील सोने, काही रक्कम घेतली. पुढे तिसरा फ्लॅट फोडत असताना आवाज आला. त्यामुळे सुट्टीवर घरी आलेल्या फ्लॅटमध्ये असणाऱ्या जवानाला जाग आली. त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण बाहेरून कडी होती. जवानाच्या पत्नीने खिडकीतून हात घालून दरवाजा उघडला. तोच जवानाच्या डोक्यात लोखंडी कटावणीने एका चोरट्याने हल्ला केला.
इतकंच सगळं घडलं असताना भारतीय जवान थांबले नाहीत. त्यांनी जखमी अवस्थेत त्या चोरट्यांचा पाठलाग केला. मोठ्याने आवाज आल्यावर आजूबाजूचे लोक जागे झाले. इमारतीच्या दिशेने येऊ लागले असता दोघे चोर भांबावले. वेदांत आरुडे हा इमारतीच्या टेरेसवर पळत गेला आणि चौथ्या मजल्यावरून भिंतीवरील पायपाच्या सहाय्याने खाली उतरू लागला. तोच त्याचा पाय निसटला आणि खाली पार्किंगमध्ये असलेल्या गाडीवर पडला. त्याचा जागीच मृत्यू झाला. तर महेश मंगळवेढेकर त्याला सोसायटीतील लोकांनी इमारतीमध्येच पकडले आणि पोलिसांच्या हवाली केले.
हे दोघे जण चोरी करण्यासाठी गेले असता त्यांचा मित्र अभिजित बिडकर हा लक्ष ठेवण्यासाठी इमारतीचे खाली थांबला होता. आपल्या सहकाऱ्यांना रहिवाशांनी पकडून ठेवल्याची चाहूल लागताच अभिजित बिडकर हा घटनास्थळावरून फरार झाला. त्यानंतर सदर घटनेबाबत SATARA शहर POLICE STATION यांनी गुन्हा रजिस्टर नंबर 683/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 305 अ, 307, 309(2), 311, 311(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दखल गुन्ह्यातील फरारी आरोपी नावे अभिजित बिडकर हा फरारी असून त्याचा MANCHAR POLICE STATION हद्दीत शोध घेण्यात यावा असे SATARA शहर POLICE STATION यांनी फोनद्वारे सांगितले. तर MANCHAR पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्रीकांत कंकाळ यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार नाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रोडे, अजित पवार, हनुमंत ढोबळे यांना योग्य त्या सूचना व मार्गदर्शन करून फरारी आरोपीचा शोध घेण्याबाबत सांगितले. गुन्हा शोध पथकातील पोलीस कर्मचारी फरारी आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हा MANCHAR POLICE STATIONच्या हद्दीत भोरवाडी फाटा येथे पुणे नाशिक हायवे रोडवरील खेड बाजूकडून येत असताना पकडण्यात आले. तर त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने SATARA येथे एका इमारतीमध्ये चोरी केल्याचे सांगून गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी SATARA शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास SATARA शहर POLICE STATION करीत आहे. सदरची कामगिरी ही संदीप गिल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अपर पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, अमोल मांडवे, उपविभागीय पोलीस अधिकारी खेड विभाग खेड, श्रीकांत कंकाळ, पोलीस निरीक्षक MANCHAR POLICE STATION Pune यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कामगिरी पोलीस हवालदार नाडेकर, पोलीस अंमलदार योगेश रोडे, अजित पवार, हनुमान ढोबळे यांनी केली आहे.